तालुकास्तरीय तृणधान्य पाककला स्पर्धेत जिल्हा परिषद शाळा कोचाले शाळेचे यश. पंचायत समिती मोखाडा तालुकास्तरीय तृणधान्य पाककला स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. शाळेमध्ये पोषण आहार शिकवणाऱ्या स्वयंपाकी, मदतनीस, महिला बचत गट आणि पालक यांच्यासाठी या स्पर्धा केंद्रस्तरापासून ते तालुका स्तरावर आयोजित करण्यात आल्या होत्या. तालुकास्तरीय स्पर्धेमध्ये 13 केंद्रातून प्रथम, द्वितीय आणि तृतीय क्रमांकाच्या विजेत्या या तालुकास्तरीय काही स्पर्धेत सहभागी झाल्या होत्या. जिल्हा परिषद ISO शाळा कोचाळे शाळेच्या पोषण आहार स्वयंपाकी चांगुणा रमेश कांबडी यांनी शालेय पोषण आहार धान्य, परसबागेतील भाजीपाला तसेच परिसरातील धान्य वापरून एकूण 9 पौष्टिक पदार्थ बनवले होते. त्यांनी या तालुका स्तरीय स्पर्धेत द्वितीय क्रमांक पटकावला आहे. याबद्दल त्यांचे अभिनंदन केले जात आहे. प्रतिनिधी रघुनाथ गांगुर्डे, मोखाडा, पालघर.
शिक्षण विभाग, पंचायत समिती मोखाडा यांच्यामार्फत हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आजच्या या तालुकास्तरीय पाककृती स्पर्धा या स्पर्धेच्या प्रसंगी उपस्थित असलेले आमचे केंद्रप्रमुख सन्माननीय Sawangi sir, Kishor Patil sir, Aware sir, Gavkare sir या ठिकाणी.